नमस्कार मित्रांनो, Akki Bamane आम्ही येवतीकर या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. ह्या वर्षीच्या आमच्या गौरी गणपतीचे आगमन होणार आहे. आता ब्लॉग चालू केला आहे काढायला बघा मित्रांनो. आणि महालक्ष्मी आता आल्या, त्याला तुम्हाला सर्वांना आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे महालक्ष्मीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. चला आता बघूया. बघा ही लक्ष्मी मेन हे इकडे बघ का आहे का. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झालेला आहे मित्रांनो. महालक्ष्मी आता गणपती बाप्पा शांत बसले, तर संयम घेतलाय बाप्पांनी.
आमची तिकडे वर तिकडे सगळे वर.
आहे का? पूर्ण घरात अशी न्यायची लक्ष्मी मित्रांनो, पूजा करून इथून. हा बघा. काय तर बोल की जरा दोन शब्द असे. काय चालू आहे?
काय नाही, लक्ष्मी न्यायच्या काय चालले आमच्या घरात आता.
काय चालू आहे?
हळदी कुंकू लावाले लक्ष्मी.
काय आज?
आज गौरी यायच्या.
हा हा बरं बरं
गौरी.
गणपती बाप्पा न्यायला आलाय त्यांना.
बरं बरं, चालतंय चालतंय.
आपल्या आपल्या आई.
अशा तऱ्हेने मित्रांनो अशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तऱ्हेने पूजा झालेला आहे. आता जे असते त्यांना आता तुम्हाला सर्वांना
गौरी गणपती हार्दिक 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 शुभेच्छा.
एक शुभेच्छा. Akki Bamane आम्ही येवतीकर या चॅनलतर्फे शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा व्हॉट्सअप आणि फेसबुकला.